नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत अथर्व साखर कारखान्याच्या चालू गळीत हंगामामध्ये तीन लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा टप्पा पूर्ण केला असून एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत जवळपास अडुसष्ट हजार मेट्रिक टन ऊस गाळपास आलेल्या ऊसाचे बिल एकवीस कोटी आठ लाख एक्केचाळीस हजार चारशे चोवीस रुपये इतकी रक्कम ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केल्याची माहिती दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. चेअरमन मानसिंग खोराटे यांनी रविवारी कारखाना कार्यस्थळावर भेट देत पाहणी केली. सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या गळीत हंगामात जास्तीत जास्त ऊस गाळप करत वाहतूकदार, शेतकरी, तोडणी कामगार यांचे योग्य नियोजन करण्याच्या सूचना केल्या. सध्या कारखाना योग्य क्षमतेने सुरू असून ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्याच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी कारखान्यामार्फत हुमणी कीड नियंत्रण तसेच एकरी उत्पादन वाढीसाठी गटवार प्रात्यक्षिक घेऊन आधुनिक तंत्रज्ञानाविषयी शेतकऱ्यांना माहिती देण्याचे काम सुरू आहे. दौलत अथर्वच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळच्या वेळी ऊस बिले अदा करून आपण आपली ही परंपरा इथून पुढे देखील कायम ठेवणार असून शेतकरी, वाहतूकदार, तोडणी कामगार व दौलत अथर्वच्या कामगारांनी देखील आपली सहकार्याची भूमिका कायम ठेवावी, असे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी शेल माझाशी बोलताना सांगत ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी देखील आपला जास्तीत जास्त ऊस दौलत अथर्वास पाठवावा असे आवाहन देखील केले. यावेळी दौलत अथर्वचे पृथ्वीराज खोराटे, संचालक विजय पाटील, एच आर महेश कोनापुरे, सचिव विजय मराठे, P R O Dayanand Devan, finance manager Sunil Jadhav यांच्यासह सर्व विभागाचे खाते प्रमुख उपस्थित होते.